सलगर बुद्रुक गावात 2.5 एकरमध्ये असलेलं 8 कोटी लिटर पाणी साठवायची क्षमता असणारं शेततळ विकायचं आहे. सोलापूर जिल्हा, मंगळवेढा तालुका, सलगर बुद्रुक गावात भैरवनाथ शुगर फॅक्टरीपासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर 20 एकर पूर्ण डेव्हलपमेंट केलेली शेतजमीन विकायची आहे. 20 एकर जमिनीपैकी 5 एकर जमिनीमध्ये कोलंबस आणि मलेशियन ड्वार्फ अशा दोन प्रकारच्या जातींचे टोटल 750 नारळाची झाडं लावलेली आहेत. ह्या झाडांची लागण करून 3 वर्ष पूर्ण झाले. मलेशियन जातीच्या झाडांना मोहर सुटायला चालू झाला आहे. येणाऱ्या सीझन पासून उत्पन्न चालू होईल. 5 एकर जमिनीमध्ये ड्रॅगन फ्रूटची बाग लावलेली आहे. टोटल 13,000 ड्रॅगन फ्रूटची झाडं आहेत. ह्या बागेचे सध्या उत्पादन चालू आहे. 5 एकर जमिनीमध्ये 2,500 केशर आंब्यांची झाडं आहेत. त्याचं पण उत्पादन येणाऱ्या सीझन पासून चालू होईल. आणि राहिलेल्या 5 एकर जमिनीपैकी 2.5 एकर जमिनीमध्ये शेततळ आहे आणि बाकीची 2.5 एकर जमीन हंगामी पीक करण्यासाठी मोकळी ठेवलेली आहे. 29 बाय 42 फूट रुंदीचा बंगल्याचा पाया पण काढलेला आहे. ह्या पूर्ण शेतीला पाण्याची व्यवस्था पूर्ण करण्यासाठी 2.5 एकर शेत जमिनीमध्ये 8 कोटी लिटर पाणी साठवायची क्षमता असणारं शेततळ केलं आहे. 40 बाय 40 रुंद असणारी नवीन विहीर काढायचं काम चालू आहे आणि या पूर्ण क्षेत्रामध्ये टोटल 9 बोरवेल आहेत. शेततळ्याजवळ 20 सोलार पॅनल्स असलेला एक मोठा सोलार सिस्टम पण बसवलेला आहे. ह्या पूर्ण 20 एकर जमिनीमध्ये 5 इंची पाईपलाईन करून सर्व फळबागांना नेटाफिम सारख्या ब्रँडेड कंपनीचे ठिबक सिंचनची व्यवस्था केलेली आहे. तसेच शेतीच्या कामासाठी एक स्वतःच सोनालिका कंपनीचं ट्रॅक्टर आहे आणि त्या ट्रॅक्टरची ट्रॉली, औषध मारायसाठी ब्लोअर आणि स्लरी करता अजून एक सेपरेट ब्लोअर, नांगर, फळी आणि बाकीचे इतर अवजारे अगदी व्यवस्थित आहेत. ह्या पूर्ण शेतीच्या प्रोजेक्टमधून सध्या 50 ते 60 लाख रुपयाचं वार्षिक उत्पन्न चालू आहे. त्याचबरोबर नारळ व आंब्याचं उत्पादन ह्या वर्षीपासून चालू होईल. एकंदरीत 1 ते 1.5 कोटीचं वार्षिक उत्पन्न ह्या प्रोजेक्टमधून होऊ शकतं, असं मालक सांगतात. ह्या संपूर्ण प्रोजेक्टच्या सुरक्षिततेसाठी चारी बाजून जाळीचं कंपाऊंड करून घेतलेलं आहे. मालक मुंबईला राहायला असतात. जमीन सांभाळण्यासाठी माणूस नसल्यामुळे जमीन विक्रीसाठी काढलेली आहे. जमिनीची किंमत आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरती प्रॉपर्टी पत्रिकाचा नंबर दिला आहे, त्याला कॉल करू शकता. आणि तुम्हाला पण तुमची जमीन विकायची असेल किंवा घ्यायची असेल तर प्रॉपर्टी पत्रिकाला संपर्क करा. प्रॉपर्टी पत्रिका, सांगली जिल्हा.